सुरक्षिततेचा संदेश, आपलेपणाची जाणीव, सांगली पोलिसांचा नॉर्थईस्ट कनेक्ट. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे नॉर्थईस्ट कनेक्ट हा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांच्या निर्देशानुसार हा उपक्रम राज्यभर राबवण्यात आला असून सांगली आणि मिरज शहरातील विविध महाविद्यालयांमध्ये शिक्षणासाठी वास्तव्यात असलेल्या ईशान्य राज्यातील विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात विशेष निमंत्रित करण्यात आले होते. पोलीस परेड ग्राउंड येथे झालेल्या कार्यक्रमात अरुणाचल प्रदेश, आसाम, मणिपूर, त्रिपुरा, नागालँड तसेच लक्षद्वीप येथील विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून सुरक्षिततेबाबत माहिती दिली. पोलीस दलाच्या आपुलकीच्या वागणुकीमुळे विद्यार्थी समाधानी झाले असून या उपक्रमातून विश्वास आणि सुरक्षिततेची भावना दृढ झाल्याचे दिसून आले.